तुम्ही ज्या ज्या ठिकाणी, खरं तर पोलीस म्हटलं की सामान्य माणसाला पी आय काय, एस पी काय, कोणीही असेल तरी वर्दी दिसली म्हणजे हा पोलीस एवढंच कळतं बऱ्यापैकी.
हं, अगदी.
आणि खास करून महिलांसाठी असं म्हटलं जातं की महिला ह्या कोमल असतात, सॉफ्ट असतात किंवा छोट्या छोट्या म्हणजे जिथनं सॉफ्ट टार्गेट असं आपण ज्याला म्हटलं जातं तर त्या महिला असं समजलं जातं. साताऱ्यासारख्या इतक्या कठीण, ज्याचं कोल्हापूर सातारा जिथं जे म्हटलं जातं की जरी पुरोगामी असलं तरी तिथे हार्डकोर पद्धतीनं किंवा विचारसरणी जी आहे ती हार्डकोर आहे आणि तिथे जास्त क्राईम रेट पण आहे असं त्यावेळेस सांगितलं जातं. एखादा एस पी, ती पण खास करून फिमेल, आणि ती अशा पद्धतीच्या भागामध्ये काम करते, तेव्हा नक्की काय काय अडचणी येतात?
अं, सातारा आणि सोलापूर या दोन ठिकाणी मी युनिट कमांडर, पोलीस अधीक्षक म्हणून काम केलं आणि दोन्ही ठिकाणच्या खूप फॉन्ड मेमरीज आहेत आणि अ, या फॉन्ड मेमरीज तिथल्या लोकांमुळे आहेत. अ, म्हणजे मी तिथे अ, साताऱ्यामध्ये जेव्हा चार्ज घेतला त्यावेळेला एक फॉन्ड मेमरी जी आहे की लोक म्हणायचे की वीस वर्षानंतर एक महिला अधिकारी इथे आली. माझ्या आधी आल्या होत्या मीरा बोरवणकर मॅडम.
हां.
सो मीरा मॅडमनी तिथं खूप छान काम केलेलं होतं आणि जेव्हा आपल्या आधी कोणीतरी महिला खूप चांगलं काम तिथं करून जाते तेव्हा तुमच्यावरचं प्रश्नचिन्ह कमी होतं की महिला हे करू शकते असं तिथे एक ऑलरेडी एस्टॅब्लिश झालेलं असतं की महिला चांगलं काम करू शकते.
हम्म. ऑलरेडी एस्टॅब्लिश झालं.
आणि मीरा मॅडमनी ते खूप सुंदर, म्हणजे मॅमच्या इतक्या कामांच्या आठवणी साताऱ्यामध्ये निघायच्या आणि त्याच्यामुळे मला तिथं गेल्यानंतर न्यूट्रली बघण्यात आलं, प्रश्नचिन्हांकित बघण्यात आलं नाही.
हं.
आणि म्हणून मी जी कुठली कामं हाती घेतली त्या कामांना लोकांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला. जी जी कामं त्यांना आवडली ते त्यांनी अप्रिशिएट केली. त्यामुळे चॅलेंज म्हणून साताऱ्यात जर आलं तर ते सगळ्या विश्वाला जे चॅलेंज होतं तेच मला आलं, ते म्हणजे कोविड सन दोन हजार वीस मध्ये.
हो.
आणि ते चॅलेंज सुद्धा मी आणि सातारा पोलीसच्या टीमनं, लोकांच्या मदतीनं आम्ही ते पेलवू शकलो. त्यामुळे तिथं काम करण्याचा माझा खूप चांगला अनुभव राहिलेला आहे. परंतु अजूनही म्हणजे काही ठिकाणं अशी आहेत की जिथे कदाचित महिला अधिकाऱ्यांनी पूर्वी कामच केलेलं नाही, तिथे कदाचित त्यांना प्रश्नचिन्हांकित मुद्रेने बघितलं जाऊ शकतं. अशा वेळेला मी स्वतःला कायम हे सांगत आले, जिथे जिथं मी पहिल्यांदा काम केलेलं आहे की ही माझी जबाबदारी आहे की मी इथं चांगलं काम करून जावं, सो that नंतर कधी कोणी महिला अधिकारी इथे येईल तर तिला प्रश्नचिन्हांकित मुद्रेने पाहिलं जाणार नाही.
फुटस्टेप्स सोडल्या म्हणजे बाकीच्यांनाही इझीनेस येतो. खरंच आहे अगदी हे.